बघा, एका व्यक्तीला एक अंतर पायी जाऊन घोड्यावर परत यायला चार तास तीस मिनिटं लागतात. तेच पायी जाण्यात आणि पायी येण्यात त्याला आठ तास वीस मिनिटं लागतात. तर तेच अंतर त्याला घोड्यावरून जाऊन येण्यास एकूण किती वेळ लागेल असा संदिग्ध प्रश्न दर्शनी अवघड वाटणारा मात्र अगदी सोपा असा. सोडवायचा कसा सर लेकरांनो? गणित म्हणते की एका व्यक्तीला एक अंतर पायी जाऊन घोड्यावर परत यायला चार तास तीस मिनिटं लागतात. हे अंतर आहे. हे उदाहरणार्थ अंतर पायी जाऊन पायी जाऊन परत घोड्यावर परत यायला, मात्र इथं परत येताना तो घोड्यावर येत आहे, घोड्यावर. इथं त्याला लागणारा वेळ चार तास तीस मिनिटं. हा वेळ चार तास आणि तीस मिनिटे. लक्ष द्या. आता गणित म्हणते की तेच म्हणजे अंतर पायी जाण्यात आणि पायी येण्यात त्याला आठ तास वीस मिनिटं लागतात. अंतर तेच आहे लेकरांनो. उदाहरणार्थ ते अंतर, ते अंतर इथं तो पायी जात आहे आणि पायी परत येत आहे. हा दोन्हीकडून प्रवास पायी. इथं लागलेला त्याला वेळ आठ तास वीस मिनिट, आठ तास वीस मिनिट. अर्थात आठ तास वीस मिनिटाला दोन न भागा, त्याचं उत्तर अर्थात त्याला जाताना चार तास दहा मिनिटं लागली, तर परत येताना त्याला चार तास दहा मिनिटं लागली. म्हणजे एका बाजूचं पैदल जाणं म्हणजे चार तास दहा मिनिटं. लक्षात यायला ना तुमच्या? पायी जाणे पायी येणे एकूण याच अंतराला त्याला आठ तास वीस मिनिटं लागतात. याचा अर्थ असा, जाताना पैदल जाताना चार तास दहा मिनिटं, येताना पैदल चार तास दहा मिनिटं लागतात. यावरून आपण इथं एकीकडून तो पायी जात आहे, येताना मात्र घोड्यावर येत आहे. लक्ष द्या, पायी जाण्यासाठी लेकरांनो त्याला चार तास दहा मिनिटं लागतात, म्हणून हा जो वेळ आहे चार तास तीस मिनिटं, या वेळेतून एका बाजूनं पायी जाण्यासाठी लागणारा वेळ चार तास दहा मिनिटं, इथं तो एका बाजूनं पायी जात आहे म्हणून पायी जाण्यासाठी लागणारा वेळ एका बाजूचा चार तास दहा मिनिटं वजा करा. ही वजाबाकी इथं शून्य आणि तीस मधून दहा गेले वीस, हे जे उत्तर मिळालं वीस मिनिटं, अर्थात हा घोड्यावरील घोड्यावर परतीचा प्रवास किंवा प्रवासासाठी लागणारा वेळ. इथं मुख्य प्रश्न, घोड्यावर जाऊन येण्यास त्याला एकूण किती वेळ लागेल? वीस मिनिटं तिकून येताना घोड्यावर आला, एका बाजूचा घोड्यावरील प्रवास म्हणजे वीस मिनिटं, जाणे आणि येणे हा घोड्यावरील प्रवास म्हणजे किती मिनिटं? लक्ष द्या, जाणे मात्र घोड्यावर, घोड्यावर वीस मिनिटं, घोड्यावर येणे म्हणजे वीस मिनिटं. आता ही बेरीज म्हणजे प्रश्नाचं उत्तर, अर्थात चाळीस मिनिटं लेकरांनो हे या प्रश्नाचं उत्तर. घोड्यावरून जाऊन येण्यास त्याला एकूण किती वेळ लागेल हो सर? चाळीस मिनिटं हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.